Happy birthday to you. Hello नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज शनिवार, तर आता घरातलं सगळं काही आवरलं आहे आणि मस्तपैकी सगळं काही दळून ठेवलेलं होतं. हे बघा, सकाळ तुम्हाला दाखवलं ना मी, तर तांदूळ वगैरे मस्त यामध्ये दळून ठेवलेले आहे. पण आमचा प्लॅन थोडा चेंज झाला, त्यामुळे हे आज करायचे नाही आहे तांदळाचं काहीच. तर आमचं पोह्यांचा नाश्ता वगैरे झाला, आम्ही पुन्हा रेडी झाले छान मस्त. तर चला आता आम्ही निघालो आहे मार्केटला. तर बड्डे आहे छोट्या पिलूचा, तर सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल कोणाचा बड्डे काय सगळं काही बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आपल्या लाडक्या सईचा उद्या बड्डे आहे, तिचंही फोटोशूट करायचे आहे आम्हाला, थोडेसे व्हिडिओ वगैरे काढायचे आहे, तर तिला पण घेऊन जाणार आहे आम्ही सिन्नरमध्ये एकदम छान असं मस्त पर्यटन स्थळी. तर चला बघत राहा व्हिडिओ, मस्त होणार आहे आजचा व्हिडिओ.
तर हे सिन्नरमधील मंदिर आहे गोंदेश्वर मंदिर. आणि आता पाच सव्वा पाच वाजलेले होते, ऊन पण कमी झालं होतं, म्हणजे फोटो काढायलाही सई कंटाळणार नाही आणि छानही येतील. आणि बघा गर्दी पण आहे. तर हे पुरातन मंदिर आहे आणि इथे ना महादेवाचं मंदिर आहे ना, तर भाविक येत असतात दर्शनासाठी, काही बघण्यासाठी, कारण म्हणजे पुरातन मंदिर आहे, सगळं काही कोरीवकाम केलेले दगडाचं आहे सगळं मंदिर, त्यामुळे आणि सगळे काही फोटोशूट सगळीकडे चालूच असतं. तर इथे प्रीवेडिंग वगैरे नाही अलाउड, तर छोट्या मुलांचे करू शकतो. तर सईला घेऊन आली होती आणि आमचं फोटोशूट झालं. आता आम्ही चाललो आहे घरी. तर माझ्याच फोनमध्ये फोटो वगैरे काढत होते ना, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ शूट घेता नाही आलं. तर सौरभ भाऊ पण आलेला होता आमच्यासोबत, तर त्यालाही घेऊन आलो होतो, कारण सईचं फोटोशूट करायचं होतं म्हणून. तर आपल्या लाडक्या सईचा बड्डे आहे ना, तर सई बघा थकली होती, मस्त खाते चीज दाबेली. तर मंदिराच्या थोडं समोर चालल्यावर आणि इथं खूप छान मस्त चीज दाबेली भेटते, तर खाल्ली. त्यानंतर घरीही आलो.
आई मामा पण आलेले आहे, चार पाच वाजता, पाच वाजता आले ना तुम्ही? तर आता चाललोय आम्ही बड्डेला. आम्ही निघालोय बड्डेला, तयार झाले, साडी वगैरे घातली आहे. आणि सई म्हणते मला यायचं नाहीये, त्यामुळे ती आजीपाशीच थांबणार आहे, हो ना सई? तर चला बाय बाय, चला बाय बाय कर ना.
तर माझ्या नंदेच्या मुलाच्या मुलीचा म्हणजे माझ्या भाच्याच्या मुलीचा बड्डे होता. तर इथेच ना सिन्नरमध्येच आहे टांगवाडी या ठिकाणी. आणि अंधार झालं होतं यायला, तर तिच्यासाठी खूप छान मस्त ड्रेस घेतला, पण जास्त काही शूट घेता नाही आलं, वेळ पण झालेला होता आणि अंधार पण लवकर पडतं. ही आहे आपली छोटीशी पिल्लू, तर सानू. तर हिचा बड्डे होता पहिला. तर माझ्या सगळ्या काही जावा वगैरे ननंदबाई सगळ्या काही आलेल्या होत्या. आज सगळ्यांची इथे भेट झाली आणि छान वाटलं आणि मस्त बसलेली होती बड्डे गर्ल. तर हे बघा माझ्या जावा त्यानंतर ते आलेल्या होत्या आणि हे माझी भाची आहे. तर चालले होते आमच्या सगळ्यांच्या गप्पा.
तर अचानक लाईटही गेली आणि इथे ना म्हणजे आपलं कीर्तन प्रवचन बाहेर चाललेलं होतं, तर बड्डेच्या पहिले ठेवलं होतं. तर ते झाल्यानंतर आरती वगैरे झाली आणि बड्डेला सुरुवात झाली. तर सगळ्यात पहिले पिलूला आत्यानी ओवाळलं, तर ती सानूची आत्या. तर आता सगळे काही आलेले होते आणि आता बड्डेला सुरुवात होणार. तर आम्ही सगळ्यांनीही छोट्याशा पिल्लूचं औक्षण केलं आणि तिला आणलेला ड्रेस, काही गिफ्ट वगैरे सगळ्यांनी औक्षण केल्यानंतर तिला दिल्यानंतर छान मस्त असं केक कटिंग झालं. केकही खूप मस्त होता. तर चला व्हिडिओ बघत राहा.
तर चला आता बारा वाजले रात्रीचे आणि आपल्या सगळ्याच्या लाडक्या सईचा बर्थडे. तर आम्ही बर्थडे वरून येताना सईचा बर्थडे ना तर केक घेऊन आलो होतो आणि तिच्यासाठी मोठं सरप्राईज घेतलेले आहे बायसिकल. तर तिला काही माहीत नाहीये काहीच. तू उठली? बघितलं ना माझा आवाज ऐकला? आणि बघा आजी बाबाच्या रूम मध्ये होती. सई काय आणलं तुझ्यासाठी? पप्पानी सायकल. आणि इकडं काय आहे? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. आजी बाबाला बोलू ना, आजी बाबांना बोलू ना.
बघितलं ना, आज झोपली नाही, तिला माहिती आहे बर्थडे आहे ना. तर आजी बाबांच्या बेडमध्ये त्यांच्याशी गप्पा मारत होती आणि आमची इकडे चालली होती तयारी. तर बायसिकल आहे ना, ते येताना ड्युटीवरून येताना आहे ना घेऊन आले, ते मम्मीकडे ठेवलं होतं आणि आता येताना घेऊन आलो आम्ही. तर तिला म्हणजे फक्त दुकानात एकदा नेलं होतं, पण आणलेली दाखवली वगैरे काहीच नव्हती. आणि आता केक वगैरे घेऊन आलो. तर त्या आजी बाबाच्या रूममध्येच होते, तिला काहीच माहीत नाही आणि बघून खूप खुश झाली. हे बघा, हे बघा,
हे इथंच काप आता तू. हा, याच्यावरतीच काप.
हे बघा कशी खुश झाली बघा.
सेम याच्यावरती काप ना. मग टेबल कापायचा.
सईची न्यू बायसिकल, सईला बर्थडे गिफ्ट दिला पप्पांनी. सई, तुला सायकल कोणी घेतली? मग पप्पांना thank you बोलली का? आमच्या सईची बायसिकल
पॅन्डल मारून दाखव ना, पॅन्डल मारून दाखव, चालून दाखव बरं.
बघितलं ना सई किती खुश आहे. वा, चालवता येते सईला.
वा,
सईला चालवता येते. हा, व्हेरी गुड. आली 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 आली, येते गो चालवता. हे बघा मस्त सईला आहे ना तिसऱ्या बड्डेचं छान गिफ्ट दिलंय सईच्या पप्पाने. आणि आपली बड्डे गर्ल बघा बारा वाजता पण किती खुश आहे बड्डेसाठी. <laughs> बड्डेसाठी किती खुश आहे.
तरी झालं पाहिजे.
तर चला, तर सईला म्हटले थोडंसं आहे ना तिचे केस वगैरे नीट करून घेऊ आणि त्यानंतरच birthday सेलिब्रेशनला सुरुवात करू. आमचं मिड नाईट सेलिब्रेशन आणि सईचं फोटोशूट वगैरे सगळं काही तुम्हाला व्हिडिओचे शेवट बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि सई मस्त खुश होती आणि सई बारा वाजेपर्यंत आजीबाबांच्या रूममध्ये होती. तिला असं छान म्हणजे तिचं चाललं होतं केक केक केक, पण म्हटले आत्ता रात्रीचा केक नाही आणले सई, उद्या तुझा बड्डे आहे. तर ती थोडीशी म्हणजे अशी रडून आजीबाबाच्या रूममध्ये घेऊन नेऊन गेली होती की नाही मला कापायचा. तर म्हटलं चला तिलाही जसं थोडं सरप्राईज वाटलं पाहिजे काहीतरी. तर मस्त तिला माहिती नव्हतं काही ना, तर आल्यानंतर थोडी खुश झाली. म्हणजे तो असा बघण्याचा चेहऱ्यावरचा बघण्याचा आनंदही तो एक वेगवेगळाच असतो. आणि मस्त हॅपी बड्डेचं सॉन्ग लावलं होतं टी व्हीवरती, तर बघत होती. आणि आता तिला घाई झाली होती केक कट करण्याची आणि खाण्याची, कारण तिला केक खाणं केक खूप आवडतो तिला. हे बघा कशी करते. तर चला, Happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday to you, many may. तिनेच खाऊन घेतला.
हे खायचं तुला?
God bless you Sai.
ये कोणतं देऊ? हे देऊ का? अकरा अकरा आ मी आ माझ्या हाताने कॅडबरी नाही, माझ्या हाताने आकर एकदा तू तू लव थोडं थोडं आला लवकर थोडा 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 थोडा.
लोक कमेंट करते परत.
या ना मामा.
पाहू ग. कापू का ग?
हम्म.
मग कापना सईला देऊ आपण ही मस्त सईला हिला देऊ ना.
तर चला, असं आमचं छान मस्त सेलिब्रेशन झालं. उद्याही छान मस्त सेलिब्रेशन होणार. त्यामुळे चला, ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.